वडाच्या झाडाला सात फेऱ्या घालून जन्मोजन्मी हाच पती मिळू दे अशी कामना करीत येवला शहर व तालुक्यातील महिलांनी वटसावित्री पौर्णिमा उत्साहात साजरी केली. शहरातील विविध भागात महिलांनी वडाची पूजा केली. सकाळपासून उत्साही वातावरणात वडाभोवती महिलांची गर्दी जमलेली होती. येवल्यातील पैठणी साडी वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणावर स्त्रियांनी परिधान केली व दागिने घालून महिला पूजनाला आल्या होत्या. पारंपरिक वेशभूषेत नटून थटून त्यांनी वडाच्या झाडांचे पूजन केले. त्यांच्याबरोबर लहान मुले बागडताना दिसत होती. झाडांना दोरा गुंडाळून हळदी कुंकवाने पूजा करून सुवासिनींनी मनोरथ पूर्ण करण्याचे साकडे घातले. सकाळी आठ वाजेपासून महिलांची मोठी गर्दी झालेली होती. वटपौर्णिमेनिमित्त महिलांनी एकमेकींना शुभेच्छा दिल्या, तसेच सत्यवान सावित्रीची कथाही अनेक महिलांनी ऐकली. सत्यवानाचे प्राण घेण्यासाठी आलेल्या यमाबरोबर सावित्री जाते. तीन दिवस प्रार्थना करते आणि यमाकडून अखंड सौभाग्यवती राहा असा आशीर्वाद मिळवत पतीचे प्राणही परत मिळवते. ही कथा ऐकत महिलांनी प्रार्थना केली. वडाला प्रदक्षिणा घालत असताना सूत बांधण्यात आले. आंबा, गहू, तांदूळ यांनी ओटी भरली. शहरातील फत्तेबुरुज नाका, शहर पोलीस स्टेशन, साठ फुटी रोड, रोकडे हनुमान मंदिर, मोरे वस्ती, पालखेड कॉलनी, दत्त मंदिर कोर्ट, धुळगाव, शनी फाटा या परिसरातील डेरेदार वटवृक्षांची पूजा करण्यासाठी महिलांनी झुंबड केलेली होती.
अ, ही पूजा सत्यवान अ, सती सावित्रीने सत्यवान ह्या तिच्या नवऱ्यासाठी यमाकडून त्याचे प्राण वाचवण्यासाठी ही पूजा केली जाते. ही पूजा अ, हा आपला नवरा हा सात जन्मी आपल्याला भेटावा यासाठी.
सौ गीता बापूसाहेब पतंगराव. मी व वीस वर्षापासून वट सावित्री पौर्णिमा साजरी करते. आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून तसं सतीने केले त्याच त्याच टीप यांनी आम्ही उपवास करून हे व्रत साजरे करतो आणि दरवर्षी याच ठिकाणी येऊन या वडाची पूजा करतो. महादेवाच्या पिंडीला बेलवाते वाकून बापूसाहेब रावांचं नाव नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
अ, वटसावित्रीची पूजा ही अ, सत्यवानाचा प्राण अ, यमाकडून परत आणण्यासाठी सावित्रीने केले होते आणि अ, त्याचेच अ, अ, आजकालच्या पिढीतील सगळ्या अ, महिलांनी अनुकरण करण्यासाठी आपल्या प- पतीचे प- नव पुढचे सात जन्म हाच नवरा आपल्याला मिळावा यासाठी तिने अ, प्रत्येक अ, महिला जी आहे ती आपल्या नवऱ्यासाठी हे अ, व्रत करत असते आणि अ, असंच अ, सगळ्या महिलांना अ, हे व्रत अ, हे अ, हे व्रत अ, कर करण्यासाठी अ, उत्साह असतो दरवर्षी. त्या व्यवस्थित रेडी वगैरे होऊन यासाठी दरवर्षी अ, येतात.
उज्ज्वला सूर्यभान पानसरे. मी वट सावित्री पौर्णिमा साजरी करते व पतीला दीर्घ आयुष्य लाभो म्हणून.
नाव घ्या, नाव घ्या.
खालती खालतून उगला सूर्य, वरती चमकले ऊन, सूर्यभान पाटलांचं नाव घेते मी, गटलू पाटलांची सून.
वट सावित्री पौर्णिमा का साजरी करतो? आपल्याला आपल्या नवऱ्याचे सात जन्म आयुष्य, अ, सात जन्म ह्योच नवरा मिळो यासाठी आपण हे वट सावित्री पौर्णिमेचे व्रत साजरे करतो. अ, सोनाराचे मंगळसूत्रे सोनाराने घडवले, दिगंबररावांचं नाव घेण्यासाठी मीडियावाल्यांनी अडवले.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.